दत्ता मांडे सर, ज्यांनी ही मीटिंग ऑर्गनाईज केली होती. तर आता आपण ऐकूया हडाव हडावळे सरांचा काय एक्सपिरियन्स आहे अमृत ज्यूससोबतचा.
गाडी मागवा म्हणजे आम्ही त्यांनी एकत्र काम केलं. अरे, माझ्या आयुष्यातलं दुसरं काम का स्टार्ट झालं, आमचे आदरणीय आणि जुन्नर आंबेगाव टीमचे बाहुबली सतीश वाणी सर यांची आई टाटा हॉस्पिटलने फक्त सांगितलं होतं दहा दिवस सेवा करा. ते माझे वीस वर्षाचे मित्र, पण कुबेर रेसिडेन्सी खाली गेलो, एक पाच दहा वर्ष माझी त्याची काही गाडी भेट नव्हती. म्हटलं नसले सतीश वाणी तर वहिनीच्या घरी चहा पिऊन निघून. मी चहा पिण्याच्या माध्यमातून मी त्यांच्या घरी गेलो, पण ॲक्च्युली सिच्युएशन वेगळी होती. त्यांच्या आईला आणलं होतं त्याच दिवशी योगायोगाने, आणि गंभीर परिस्थिती पाहून सगळ्यात मोठं दुःख होतं तर आईला फक्त दहा दिवस मुदत दिली होती. तर जे करोडपती त्यांचे मित्र सगळे करोडपती. दहा पंधरा मिनटं झालं आता आपण बसलो असं त्यांच्या हॉलमध्ये सर्व बसलो होतो आणि पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर मी म्हटलं वाणी सर तुमची आई पुन्हा भाकर खायला लागली. त्यावेळी इथं बसणारी सगळी मनातल्या मनात हसली आणि एखाद्या मनात म्हटलं असं या बाबाटाला द्या उचलून घराच्या बाहेर, बरोबर आहे का नाही? आणि ह्याच वाणी सरांच्या आईला तूही निरंकार सत्संग दहा हजार लोकांना माहीत होतं का वाणी सरांची आई हे दहा दिवसात जाणार. शेवटी आम्ही विचार केला, वाणी सरांनी दोन मिनिटं म्हटले हडवळे आपल्याला काय करावं लागेल, सत्तावीस लाख रुपये देऊन जो रिझल्ट आला नाही. आम्ही वाणी महाराज संगमनेरला गेलो, अमृत ज्यूस बॉटल घेऊन आलो रात्री नऊ वाजता. त्यांच्या आईला स्टार्ट केली द्यायला. त्यांच्या आईला असा खोकला येत होता का आत्ता जीव जातो का मग जातो, ठसका चालू केल्याच्या नंतर नशीब एवढं बोलत तर माझं का दुसऱ्या दिवशी ठसका त्या आईचा थांबला. वाणी सरांना वाटलं याच्यात काहीतरी जिवंत जादू आहे आणि चालू केलं. योगायोगाने बोलल्याप्रमाणे दहाव्या दिवशी त्यांची आई भाकर खायला लागली आणि त्यानंतर भाकर खायला लागली आणि तीच आई उठून तूही निरंकारच्या मिटिंगला गेली आणि हे संपूर्ण तूही निरंकार ह्या सगळ्या सभासदांनी पाहिलं आणि माझ्या जिंदगी पलटी करायला तूही निरंकारच कारणीभूत ठरलं. आज मी आठव्या रँकमध्ये माझं पदार्पण एमरल्ड आणि आत्ता मी डायमंड सीट. मांडे सर ज्या दिवशी डायमंड होणार आहे त्या दिवशी स्वतः शिवाजी आढवळे, शिवाजी आढवळे बरोबर पाच व्यक्ती डायमंड झाल्याशिवाय राहणार.